श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती, जन्मेजया, सुदर्शनाची स्वारी अयोध्येत आली. सुदर्शन सर्व आप्त मंडळींसह शत्रुजिताच्या आईजवळ गेला. तिला प्रणाम करून तो म्हणाला, आई, मी तुझ्या पायांची शपथ घेऊन सांगतो, मी तुझे वडील पुत्र यांचा वध केला नाही. भगवती दुर्गेकडून ते दोघं जण मरण पावलेत. आई, तू जरी माझी सावत्र आई असलीस तरी मी तुला खरंच तुझ्या पायांची शपथ घेऊन सांगतो, मी खरंच त्याचा वध केला नाही, ना आजोबांचा वध केला. माझा यात काही अपराध नाही. भविष्य हे कुणालाही टाळता येत नाही. म्हणूनच हे मानिनी, मृत पुत्राचा शोक तू करू नकोस. प्रत्येक जीव हा स्वतःच्या कर्माप्रमाणे सुख दुःख भोगत असतो. मी जसा मनोरमेचा दास आहे तसा तुझाही दास आहे. तूही माझी धर्ममाताच आहे. म्हणून मी तुम्हा दोघींमध्ये अजिबात फरक करत नाही. माझ्या मनात यत्किंचितही तुमच्या दोघींमध्ये फरक नाही. केलेले कर्म शुभ असो वा अशुभ असो ते भोगावेच लागते. म्हणून तू सुद्धा सुखदुःखाविषयी शोक करू नकोस. ज्याप्रमाणे काही जण दुःख प्रसंगामध्ये अत्यंत व्याकुळ होतात आणि सुखाच्या वेळी होरकळून जातात, तसं तू होऊ नको. हर्ष शोक हे शत्रूप्रमाणे मानून स्वतःला त्यांच्या अधीन करू नये आई. हे दोघंही तसे शत्रूच आहेत. बघा श्रोते हो, किती सुंदर एका वाक्यामध्ये या सुदर्शनाने आपल्या सावत्र आईला सांगितलं की आई, हर्ष आणि शोक हे दोघंही माणसाचे शत्रूच आहे. खरंच आहे हो मंडळी, ज्या वेळेला माणूस अतिहर्ष करतो तेव्हाही तो आपला विवेक विसरून जातो आणि दुःखातही तो विवेक हरवून बसतो. म्हणून खरं हे दोघंही शत्रूच आहे, यांच्या अधीन जाता कामा नये. हे सर्व तर दैवाच्या ताब्यामध्ये आहे, आपल्या इच्छेप्रमाणे काही होत नाही. म्हणून बुद्धिमान मनुष्याने कधीही दुःखाच्या आहारी जाऊन स्वतःची हानी करून घेऊ नये. जशी कळसूत्री बाहुली सूत्रधाराकडून नाचवली जाते, त्याचप्रमाणे प्रत्येकजण हा कर्मसूत्राप्रमाणे वागवला जातो. हे आई, माझ्या नशिबी वनवास आला तरी सुद्धा मनात दुःख वाटून न घेता मी असा विचार केला की आपलेच पूर्व कर्मार्जित कर्म भोगणं प्राप्त आहे. माझी आई विधवा झाली, नंतर आजोबांचा मृत्यू झाला. मग भय वाटून आई मला घेऊन दूर वनात निघून गेली. वाटेत चोरांनी आम्हाला इतकं लुटलं की अंगावर पुरेसे वस्त्रही ठेवले नाही, अन्न नाही, निराधार आम्ही कशा प्रकारे वनात राहिलो काय सांगू तुला. मग आई मला घेऊन कशी तरी भारद्वाज मुनींच्या आश्रमामध्ये गेली. आमच्यासोबत फक्त विदल्ल मंत्री आणि दाई असे दोघे जण होते. मग ऋषी त्यांच्या स्त्रियांनी अन्न, वस्त्र, निवारा यांची आमची सोय केली. तेव्हा मी दुःख व्याकुळ झालो नव्हतो आणि आता संपत्ती मिळाली तरी आनंदाने फार हुरकळून गेलेलो नाही. माझ्या मनात हेवा नाही, शत्रुत्व नाही, अजिबात कोणत्याही प्रकारे तुझ्याबद्दल सापत्न्य मातेचा भाव नाही. हे पुण्यशालिनी, राजभोगांऐवजी वरीचे तांदूळ खाऊन राहणं हे श्रेष्ठ आहे. राजभोग खाणारा नरकात जाईल, पण हविषान्न खाणारा कधीच नरकात जाणार नाही. आई, शहाण्याने नेहमी धर्माचरण करावं, आपली इंद्रिय आवरून धरावीत, त्यामुळे नरकवास टळतो. आई, तुला काय सांगू ग, मानुष्यं दुर्लभं मात खंडेस्मिन् भारते शुभे आहारादि सुखं नूनं भवेत् सर्वासु योनिषु. आई, या भरतखंडामध्ये मनुष्य देह प्राय दुर्लभ आहे. खरं म्हणजे या भरतखंडामध्ये देह प्राप्त होणंच अवघड आहे, त्यात मनुष्य देह दुर्लभ आहे. आहार विहाराचं सौख्य तर कोणत्याही देहात आहे गाई.
म्हणून मानव देह मिळाला की धर्माचं आचरण सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते मानवाला स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त करून देणार आहे. इतर योनींमध्ये धर्माचरण अशक्य आहे. महर्षी व्यास जन्मेजयाला सांगू लागले, आपल्या मुलाचं, आपल्या सावत्र मुलाचं हे बोलणं ऐकून लीलावतीला सुद्धा पश्चाताप झाला. पुत्र निधनाचं दुःख आवरून ती अश्रू भरल्या नेत्रांनी बोलू लागली, युधाजितामुळे मी माझ्या मुलासह तुझी अपराधी ठरले, कारण त्यानेच तुझ्या आजोबांना मारून राज्य बळकावलं. याच्यात खरं म्हणजे मी, माझा मुलगा, माझे वडील, आम्ही सगळे दोषी आहोत. त्यांना समजावणं ही माझ्या किंवा शत्रुजिताच्या कुवती पलीकडील गोष्ट होती. मी माझ्या वडिलांना सांगू शकत नव्हते. त्यांनी जो अन्याय केला तो थांबवणं आम्हाला सर्वथैव अशक्य होतं. बाळा, त्यात माझा अपराध नव्हता, ते त्यांच्याच कर्माने मरण पावले. तुझा त्यात कोणत्याही प्रकारे दोष नाही. मला मुलाचं दुःख नाही, तर त्यांनी जे कृत्य केलं त्याबद्दल खरं वाईट वाटतंय. लीलावती म्हणतीये की माझ्या मुलाने जे कर्म केलं त्या कर्मामुळे मला दुःख आहे. तो तर गेला, तो त्याच्या कर्माने गेला. बाळा, तू खरोखर थोर आहेस. मनोरमा तर माझी बहीणच आहे. तुझ्यावर माझा यत्किंचितही राग नाही. भाग्यवंता, तू खुशाल चांगल्या तऱ्हेने प्रजेचा सांभाळ कर, राज्य कर. हे निर्वेध असे राज्य भगवतीच्या कृपेचे तुला लाभलेले एक वरदान आहे. हे बघ, हे निर्वेध असे राज्य भगवतीच्या कृपेनेच तुला मिळाले, तिचा आशीर्वाद तुला मिळालाय. तू राज्य कर. श्रोते हो, या सुदर्शनाने आईला नमस्कार केला. राजकुमार सुदर्शन मनोरमेच्या महालात गेला, आपल्या आईच्या महालात गेला. पुढे त्यांनी सर्व मंत्रीगणांना बोलावून घेतलं आणि सुमुहूर्ताबद्दल विचार केला.
तो म्हणाला, सिंहासनं तथा हैमं कारयित्वा मनोहरं सिंहासने स्थितां देवीं पूजयिष्ये सदाप्यहम्.
आपल्या मंत्र्यांना म्हणाला, प्रथम मला एक सोन्याच्या सिंहासनावर भगवतीची स्थापना करून पूजा करायची आहे.
आधी चारही पुरुषार्थ देणाऱ्या भगवतीची प्राणप्रतिष्ठा करून मग मी राज्य करणार आहे. प्रभू रामचंद्रांनी अशाच प्रकारे केलं होतं. सर्व प्रजाजनांनी सर्व कामना सिद्धीस नेणाऱ्या भगवतीचीच पूजा केली पाहिजे.
आपल्या राजकुमाराची ही इच्छा कळाल्यानंतर आनंद वाटला. सगळ्या मंत्र्यांनी एक उत्कृष्ट असं मंदिर उभं केलं. मग एका सुमुहूर्तावर भगवतीच्या सर्व लक्षणांनी युक्त अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वेदज्ञ ब्राह्मणांना बोलावून करवून घेतली. शास्त्रोक्त प्रकारे हवनविधी झाला. परिवार देवतांसहित भगवतीची स्थापना झाली. ब्राह्मणांचे वेदघोष आणि वाद्यांच्या गजराने आकाश दुमदुमलं. महर्षी व्यास म्हणतायत, अशा प्रकारे वेदप्रणीत रीतीने भगवतीची स्थापना झाल्यावर राजा भक्तिपूर्वक पूजा करू लागला. यथावकाश राजाचा राज्याभिषेक झाला. अंबिका देवीचा महिमा कोसल देशभर पसरला. याप्रमाणे रघुवंशातील पूर्वीचे रघु, दिलीप, राम आदी करून आदर्श राजे होऊन गेले. त्याचप्रमाणे न्यायी प्रजेचे पालन, प्रतापे शत्रुकुलाचे दमन, विनये साधूंचे रक्षण, सुदर्शन करीतसे, सुदर्शन करीतसे. सुदर्शनाची स्वारी, न्यायाने प्रजेचं पालन, प्रतापाने शत्रुकुलाचं दमन आणि विनयाने साधूंचं रक्षण करू लागला. सर्व प्रजा धार्मिक होतीच आणि अन्याय कुठेही नव्हता. प्रत्येक गावामध्ये भगवतीच्या मंदिराची स्थापना होऊ लागली आणि सर्व प्रजा देवी पूजन तत्पर अशी झाली. तिकडे काशीमध्ये सुबाहूने देवीची सुंदर अशी एक मूर्ती घडवून एका भव्य मंदिरात स्थापन केली. तिथे सर्व नागरिक विश्वनाथाच्या पूजेप्रमाणेच भगवतीची पूजा करू लागले. पृथ्वीवर जगदंबेचा महिमा सर्व दूर पसरला. देशोदेशीचे लोक आकृष्ट झाले. संपूर्ण भारतवर्षात सर्व जागी सर्व वर्णांचे लोक देवी भक्तिपरायण झाले. सर्वजण तंत्रोक्त मार्गाने शक्तिभक्तियुक्त असे जगदंबेचे पूजन करू लागले. नवरात्रीमध्ये तर विशेष प्रकारे होम हवनासहित जगदंबेची आराधना सुरू झाली. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगते, जन्मेजया, अशा प्रकारे जगदंबेचा महिमा सर्व दूर पसरला. यापुढे काय काय घटनाक्रम झाला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.